36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. इन्शुरन्सचा चांगला प्लॅन आहे असं सांगून एका 60 वर्षीय वयोवृद्ध इसमाची फसवणूक झाल्याची घटना म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडली आहे. इन्शुरन्सच्या नावावर 6,50,000 रुपये बँक ऑफ इंडिया या शाखेतून RTGS करून आपल्या खात्यात जमा केले. काळू सखाराम कडाळे, वयवर्ष 60 असं फसवणूक झाल्याचं इस्माचं नाव आहे. या वृद्ध इस्माला समजताच त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला धाव घेतली आहे आणि म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ ॲक्शन घेत स्कॅनिंग पथकाला आरोपींचा शोध घेण्यास रवाना केले. आरोपींचा कुठलाही ठावठिकाणा नसताना पथकानं अतिशय तांत्रिक कौशल्य पद्धतीने तपास करून आरोपींना मोठ्या सिताफीनं ताब्यात घेतले. रेवती रघु पिल्ले आणि चार्ल्स विदू इंदर्गी हे आरोपी पती पत्नी असून आज पोलीस पथकाच्या ताब्यात आहे. ही सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पोलीस आयुक्त पद्मजा बडे, अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, शुभांगी आवारे, विशाल पाटील, अविनाश थेटे आणि घनश्याम भोळे यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.